ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा जागा वाटपामुळे अडल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेमध्ये काही जागांवर तिढा आहे. जागा वाटप होत नाही तोवर युतीची घोषणा नको अशी मनसेची भूमिका असल्याचं सूत्रांकडून कळतंय.
तर पवारांच्या राष्ट्रवादीशी ठाकरेंच्या सेनेची रविवारी आता बैठक होणार आहे. ठाकरे सेनेची त्यांच्या कोट्यातून पवारांच्या एनसीपीला जागा दिली जाईल अशी माहिती आता सूत्रांकडून मिळते.
तर काही जागांवर अडलेला आहे ही युतीची घोषणा जागा वाटपामुळे अडलेली आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
तर आणखी एका मंत्र्याचा राजीनामा होणार असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्यावर हा निशाणा साधलाय.
एक मंत्री जायच्या मार्गावर पण मुख्यमंत्री पांघरूण घालतायत असंही ठाकरे यांनी म्हटलंय. तर सातारा ड्रग्ज प्रकरणात शिंदेंवरील आरोप हे राजकीय असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. तर एक मंत्री जायच्या मार्गावर पण सीएम पांघरूण घालतायत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे, आणखी एक मंत्री जायच्या वाटेवर आहेत, पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालतायत, हे फार विचित्र वातावरण आहे. ठीक आहे, राजकारणासाठी माणसं लागतात, पण ती माणसं कशी पाहिजे? गुंड सुद्धा चालतील, ड्रग्सचा व्यवहार करणारे सुद्धा चालतायत, आणि ज्यांचं नाव ड्रग्सच्या संपूर्ण कारखान्याशी जोडलं जातंय ते कोण आहेत? तुमच्यापर्यंत बातमी आली की नाही आली? ठाण्याची व्यक्ती आहे.
रिक्षावाला रिक्षावालाचा भाऊ.
आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय.
पहिल्यांदा तर मी पोलीस विभागाचं अभिनंदन करतो की हा जो काही त्या ठिकाणी धंदा चालला होता तो पूर्णपणे त्याचा पर्दाफाश करून आणि त्याच्यावर मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींचं नाव आणण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो चुकीचा आहे, तो निषेधार्ह आहे. कुठल्याही पद्धतीनं आतापर्यंतचे जे काही एव्हिडन्सेस आहेत त्यात त्यांचा किंवा त्यांच्या परिवाराचा या ठिकाणी कुठलाही संबंध दुरान्वयानेही आलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी दिशाभूल करून अशा पद्धतीनं बादराण संबंध जोडायचा हे काही योग्य नाही आहे. या संदर्भात पूर्ण चौकशी आम्ही करतो.
तर एक मंत्री जायच्या मार्गावर पण मुख्यमंत्री पांघरूण घालतायत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तर सातारा ड्रग्ज प्रकरणात शिंदेंवरचे आरोप हे राजकीय असं Devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांनी पाठराखण केली आहे शिंदेंची. आणि आताची महत्वाची बातमी, शिक्षेच्या स्थगितीसाठी कोकाटे हायकोर्टात आणि आता सुनावणीला सुरुवात झाली आहे.
कोकाटेंविरोधातलं अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस कालपासूनच मुंबईत आहेत. नाशिक पोलीस कोकाटे दाखल असलेल्या लीलावती रुग्णालयात आहेत.
तर न्यायाधीश लड्डा आता कोर्टामध्ये आलेले आहेत. मुंबई हायकोर्टामध्ये या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. अनिकेत निकम हे कोकाटे यांच्या वतीनं युक्तिवाद करत आहेत.
हस्तक्षेप याचिका दाखल करणारे याचिकाकर्ते सुद्धा आता कोर्टामध्ये हजर आहेत. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडे. अक्षय, आता सुनावणीला सुरुवात झाली आहे.
नक्कीच निखिला, खरं तर सुनावणीला सुरुवात झाली आणि माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. न्यायमूर्ती लड्डा यांच्या समोर ही संपूर्ण प्रकरण जे आहे ते ऐकलं जाणार आहे. बुधवारी खरं तर ही याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली होती, परंतु तातडीने या याचिकेवरती सुनावणी घेता येणार नाही असं मत जे आहे ते न्यायमूर्ती लड्डाने उपस्थित केलेलं होतं आणि न्यायमूर्ती लड्डा यांनी शुक्रवारची वेळ जी आहे ती याचिकेला दिलेली होती आणि आज शुक्रवार आहे आणि आज ही याचिका जी आहे ती सुनावणीसाठी आलेली आहे. आता या सगळ्या शिक्षेच्या प्रकरणाच्या संदर्भात आता सुनावणीला सुरुवात झालेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे शिक्षेसाठी स्थगिती मागण्याकरता कोर्टात याचिका माणिकराव कोकाटे यांनी दाखल केलेली आहे आणि दुसरीकडे माणिकराव कोकाटे जे आहेत ते आता सध्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांच्यावरती एन्जिओग्राफी देखील करण्यात आलेली असल्याचं कळतंय आणि दुसरीकडे सगळं अटक वॉरंट जे आहे ते माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात पोलिसांनी काढलेलं होतं आणि तो अटक वॉरंट घेऊन पोलीस जे आहेत.